पुन्हा यायलाच लागलाय.
खरं आम्ही त्यांना बुके दिला पाहिजे.
क्षेत्र सर या की क्षेत्र सर.
मी काम करतो.
ए, साहेब, त्यांना
हा.
येतो सगळ्या विभाग मॅडमना दाखवून सगळ्या विभागांची माहिती तुमची
हो, काही तुम्हाला वाटलं कधी काही
क्षेत्र सर या की आत.
अं, काय होतं, साथ असणं महत्वाचं आहे.
नाही नाही, अगदी ऑटोमॅटिक नाही या या सर चित्रसेन.
साहेब इकडे आहे.
आम्हीच द्यायला पाहिजे तुम्हाला.
नाही, आता आम्ही तुमच्याकडे येणार आहे सारखं, त्यामुळे तेवढ्यासाठी.
हो, येस मॅडम.
तुमच्या मदतीची लागेल गरज.
नक्की मॅडम. गुणावरती पुढे घेऊन एक पंचवीस
मॅडम, लेखा विभाग म्हणजे काय?
ते सगळे आता तुमचे मार्गदर्शन लागेलच.
हो.
तुमचं मार्गदर्शन लागणार आता मॅडम.
तुमची मदत महत्वाची आहे.
नक्कीच.
प्रत्येक विभाग बिलं बनवणं, अं, सगळ्यांच्या सह्या करणे साहेबांची. आपल्याला फंड येतो त्या त्या अं, कामासाठी, तर त्या त्या योजनेसाठी तसं तसं आपण ते बिलं काढतो.
हो हो. लेखा विभागात इथून सगळी बिलं निघतात, म्हणजे कोणी काही काम केली असेल त्यांची बिलं या विभागातून निघतात. मुख्याधिकाऱ्यांच्या वगैरे सह्या झाले की इथं मग हे बिलं काढायचं काम असतं. आपल्याला काय कुठलं बिल शिफ्ट करायचं
हो, सांगितलं स्टाफने सांगितलं लगेच.
ठीक आहे, तुमची असते.
कोण? हा, मग काय उद्या कोणी काय सांगेल तर त्याच्यावर नाही ना उपयोगाचं.
नमस्ते.
दीड वाजता द्या पाठवून नगरपालिकेत.
आपल्या कुंतल साहेब आपल्या इथेच राहतात.
हो.
नमस्ते.
आणि सहकार्य कायम असतं यांचं आपल्याला.
अरे आम्हीच कर बुके द्यायला गरजेचं.
हा, नाही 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 नाही, आज आमची सुरुवात आहे तेवढ्यासाठी.
स्वागत.
या की सगळेजण इकडे.
तिथे थांबा की. त्यांना पण ठीक आहे.
कुंतल साहेब, तुमचं असते सहकार्य, त्यात काही विषयच नाही.
बरं झालं.
पुन्हा एकदा आजपासून
अगदी अगदी.
अजून जास्त लक्ष ठेवा आमच्यावर.
सुरुवात. हे आपलं तुमचं सगळ्यांचं सहकार्य लागणार आहे भविष्यात, पासच असते.
गाडगे या पुढे. गाडगे साहेब, गाडगे साहेब, लक्ष असून द्या.
पुढे या.
हो हो, धन्यवाद.
या.
पाणी पुरवठा विभाग काय काय चालतंय इथं जरा सांगा कोणीतरी. गोरे साहेबांनी द्या, पाटोळे साहेबांनी द्या, ते ते सुद्धा
हॅलो.
सभापती बरं आहे आम्ही.
नाही नाही,
हो, पाणी पुरवठ्याला गोरे साहेबांना.
हा, असं दिलंय की.
गोरे गोरे अहो या.
हॅलो, बोल.
शुभेच्छा मॅडम तुम्हाला.
हॅलो, तुम्हाला पण शुभेच्छा.
आता काय?
अरे मी बोलते, बोल ना.
हो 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 thank you.
काशी
शाहूनगरसाठी आता शाहूनगरला कासचं पाणी तुम्ही देणार आहात.
एक पंधरा मिनिटात आलो, दहा पंधरा मिनिटात आलो. हो.
प्राधिकरणाला मला वाटतं जीवन प्राधिकरणाला आता आराखडा तयार करायला सांगितलेला आहे.
हो.
थोडस आपण पुन्हा एकदा पाठपुरावा करून जेवढं शक्य आहे तेवढं लवकर ते केलं तर बरं होतं.
हो. लोक आता या शनिवारचं होतं ते आपण जॉईंटिंग एक राहिलं होतं, एक पाईप तेवढं जॉईंटिंगचं राहिलं होतं.
हा हा नाही नाही शाहूनगरसाठी म्हणतोय specially.
M G P part, M G P part.
MGP ला आपण नगरपालिकेकडून एमजीपी ला पाणी देणार आहे कासचं. मला वाटतं विकास आराखडा तयार करायला सांगितलेला आहे.
कुठे?
हेमलता भोसले
आहे साहेब.
त्यांची ओळख व्हावी या उद्देशानं आलोय भेटायला. आरोग्य विभाग कुठं, आरोग्य विभागात म्हणजे आता साहेब वगैरे इतर आहेत, सगळ्यांची ओळख व्हावी या उद्देशानं आलोय. आणि सुरुवात गुलाबाच्या फुलाने. आले का सगळे?
Thank you.
हे नवीन नगरसेविका आहेत हेमलता भोसले.
अच्छा.
प्रकल्प चाललाय आपल्या सातारा नगर परिषद सोबत.
Okay,
All India Institute of Local Self Government मधून आहे मी.
All India
Institute of Local Self Government मुंबईची एक आपलं एनजीओ आहे.
Local Self Okay.
त्यांचा आणि आपलं सातारा नगर परिषदेचा एक करार झालाय प्लास्टिक वेस्ट मॅनेजमेंट संदर्भात. त्याचा एक आपला प्रकल्प चालू आहे.
चालू करायचं आहे.
चालू आहे.
चालू आहे. कुठं आपल्या इथंच?
हा, आपल्या डेपोवर.
हा, प्लास्टिकचे.
आणि आपले जे-
आता आपल्या शाळेमध्ये आणि कॉलेजमध्ये जनजागृती चालू आहे मुलांमध्ये आणि युथमध्ये, आणि त्याचबरोबर मग आपण शहरामध्ये कसं ते मॉडेल विकसित करता येईल ते चालू आहे.
हा. ओके, पण म्हणजे काय
आपण म्हणजे शाळेमध्ये एक सेशन घेतोय मुलांसाठी जनजागृतीसाठी, आणि ते झालं की दर महिन्याला आपण प्लॅस्टिक संकलन करतोय. आता सध्या आपले एकूण चार ड्राईव्ह झाले शाळेमधून आणि कॉलेजमधून असं करतोय. आता सध्या वीस शाळा त्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत.
ओके.
असं एक चाललंय आपलं.
त्यांना द्या.
अजून कुठे गेले तिसरे?
या या या.
कायम सुरू आमच्या आमच्या तोंडातून कायम गुलाबच निघणार आहे.
आरोग्य विभागाकडून मी तुमचा प्रतिशः आभारी आहे.
हो हो हो, चालेल चालेल. इकडे दोघं जण आहे, इकडे दोघं जण या की इकडे तुम्ही. या बाजू. सगळ्या नगरपालिका विभागांची ओळख व्हावी म्हणून मॅडम आणले आणि गुलाबाच्या फुलानं सुरुवात केली की चांगलं असतं, आहे की नाही?
आता पुन्हा एकदा तेच वाक्य इकडे घ्या.
हा,
पुन्हा एकदा तेच वाक्य, शाहूनगरकडं लक्ष द्या,
लक्ष द्या.
जास्तीत जास्त निधी आम्हाला
आमच्याकडे सोडा, आम्ही वंचित आहे, त्रिशंकूमध्ये होतो पहिल्यापासून.
हा, द्या. Thank you. करू नक्की जास्तीत जास्त.
खूप खूप मनापासून आणखीन शुभेच्छा तुम्हाला.
येस. बस ते बस केबिनला आलो एक दहा मिनिटं.
येस, हे यांना पण द्या की, हे पण नगरसेवक आहे
नमस्कार अध्यक्ष.
आपल्या चिटकून.
काय कसे?
आता वर होती की चार भिंतीवर, आपल्या त्यांची बॉर्डर एक आहे. चला पाहिजेत ना इकडं इकडं नेते मंडळी आहेत,
अहो, मी तुमच्या बरोबरच आहे.
सगळ्या विभागांची माहिती देतो मॅडम आता. आणि आता साहेब, साहेबांचं काम काय असतं जरा तुम्हीच सांगा साहेब त्यांना इथलं.
तिथे आमच्याकडे सगळे फायली होत्या सर्व डिपार्टमेंटच्या, प्रत्येक विभागाच्या फायली चेक करून काही त्रुटी असेल तर ते रिटर्न परत फाईल डिपार्टमेंटला पाठवायचं आणि तो त्रुटी पूर्ण झाली की साहेबांनी सही करायचं.
हा, हे थोडक्यात साहेबांचं हे ऑफिस, मग कुणाचं? सीओ साहेबांचं. सीओ साहेबांचे.
ते जी नोंद नोंद जाते.
हो साहेब या की दोन मिनिट. ए दादा या की.
काही नागरिक येतात, त्यांचे प्रश्न असतात, काही बऱ्यापैकी इथं सोडवलं जातं. म्हणजे आता
येतो सगळीकडून फिरून.
या.
सँडी कुठे गेला रे? हा वृक्ष विभागाचा पक्ष का फक्त वृक्ष विभाग ना? हो. काय काम असतं?
आपले झाडांचं वृक्ष संवर्धन, उद्यानांची देखभाल, पुतळ्यांचे देखभाल हे काम आपल्या विभागात केलं जातं.
वृक्षतोड वगैरे ते पण
वृक्षतोड अडवून आपल्याकडनं केलं जातं.
एखादं हा
नाही नाही आता जे अनवॉन्टेड हा
वृक्षतोड हा ते
एखादं समजा असं
झुडपं वगैरे वाढलेलं
धोकादायक झाड वगैरे ते त्या
धोकादायक झाड वगैरे.
असेल हा तर.
संदर्भात आपण बघतो, पंचनामा करून त्या गायकवाड.
तुमचं नाव काय? सौरभ गायकवाड. तुमचं मॅडम?
वृषाली गोपीनाथ पाटील.
वृषाली पाटील. किती लोक किती लोक आहेत वृक्ष विभागात?
आठ दहा म्हणजे चौघ जण.
चौघ जण
चौघ. अजून दोघं बाहेर गेले का?
नाही आहेत की एक सीओ साहेबांच्या तिथे गेले आणि विभाग प्रमुख आपले खाली कलेक्टर ऑफिसला गेलेले.
ओके. तडसरकर साहेब आपल्या इथं मध्ये बऱ्यापैकी सगळ्या स्ट्रीट लाईट लावायला आपल्याला मदत केली. म्हणजे अगदी मला वाटते दीड एकशे लावले ना?
हो, लावले.
दीड एकशे लावले
आम्हाला नगरपालिकेमार्फत पण त्यांचे आपले हे होते डायरेक्शन तिथं लावा.
लागणार आहे सगळ्यांचं सहकार्य आता.
हो.
हॅलो, नमस्ते, अभिनंदन.
साळुंखे मॅडम ओळखीच्यात की तुमचा नंबर आहे माझ्याकडे, स्टेटस व्हॉट्सअपला पाहते आपण शाहूनगरमध्ये बचत गटाच्या वगैरे महिलाचा
होय ना? अच्छा अच्छा, घेतला होता ना? हा, ओके ओके, welcome आणखीन.
रामसेवक भवन जवळ आपला कार्यक्रम होता तेव्हा भेटलेलो.
येस येस येस, अभिनंदन.
आता सहकार्य लागणार आहे.
प्रश्नच आता तुमचंच आम्हाला सहकार्य लागणार आहे, <laughs> आमच्यापेक्षा तुमचंच जास्त सहकार्य लागेल आहे. हे काम करूया आपण. यांच्या सेजल आहेत, या ऑपरेटर आहेत. अभिनंदन, thank you so much.
तुम्हाला पाहायला लागलं काय?
नाही, माझं फ्रॅक्चर आहे.
काय सगळ्या विभागांची माहिती करून द्यायला आलोय. आपल्या या विभागात काय काय काम चालतं जरा सांगा.
आपल्या विभागामध्ये घरपट्टी आणि पाणीपट्टीची आकारणी केली जाते. ज्या नवीन प्रॉपर्टी आहे किंवा पहिल्यापासूनच्या शहरात आहे त्याला घरपट्टी आपण आकारणी करतो. क्षेत्रफळावर त्याची आकारणी असते. त्याच्यात तीन प्रकारच्या कॅटेगरी असतात. एक आर सी सी लोड bearing प्रकार, दुसरं कच्चं मातीचं घर, साधं आपलं पत्राशेड किंवा पत्राशेड किंवा टेम्पररी बांधकाम म्हणतो ज्याला आपण, ते तीन कॅटेगरीमध्ये असते.
पत्राशे. हा
आणि आपले शहरामध्ये एकूण तीन झोन आहेत. त्या झोननुसार कॅटेगरीप्रमाणे म्हणजे मेन झोन, मेन रस्ते जे आहेत मुख्य रस्ते, तो पहिला झोन, सेकंड झोन मधल्या म्हणजे कमी वाहतुकीचा, कमी ओढायचा, आणि तिसरा झोन आहे तो अगदी एकदम जिथं डेव्हलपमेंट कमी आहे अजिबात, म्हणजे कमी डेव्हलपमेंटचा तिसरा झोन.
हा
अशा पण तीन झोनमध्ये आपण कराकारणी करतो. नवीन नगरसेवक आहे हेमलता
नमस्ते नमस्ते, धन्यवाद.
हेमलताताई भोसले नवीन नगरसेवक झालेले आहेत प्रभाग एकोणीस मध्ये. हेमलताताई भोसले प्रभाग एकोणीस नगरसेवक.
Thank you. लागेल तुमचं सहकार्य आता.
आपली आमची घरपट्टी, घरपट्टी दोन काउंटर.
मी तुमचं पहिल्यापासून आता नाही.
अध्यक्षांचे तसे काय म्हणता येतं, खास म्हणायला लागतं, खास त्यांची परमिशन घेऊन अध्यक्षांना भेटायची आता. चालतंय, चालतंय. येतो वर जाऊन जरा.
सगळ्या विभागांची माहिती करून देतो. आतापर्यंत सर्वे करणं, हे करणं, आराखडा तयार करणं.
आराखडा सगळा तयार करणं. शिटात.
शाहू.
एवढं कुठं मोठं अगदी बरोबर नाही.
नाही.
आमचं काम आहे सर.
आहे. काम असू दे, पण प्रामाणिकपणे वेळेवरती काम करणारा, बोलवल्यानंतर तिथं
दहा मिनिटात हजर राहणार.
चाल ढकल नाही, काय नाही, काय नाही, एकदम छान.
फोन केला की दहा मिनिटात हजर.
हो.
अर्ध्या दिवस.
तुम्ही
आता भाग नेमका चेंज झाला नाही तर काय विषय.
आता कुठल्या भागात आला?
करंजे भागात आता.
महत्वाचा विभाग. फक्त आता आता हे आपली साबळे साहेब आणि शुभम शिरतोडे नाही, त्यांना भेटू आपण.
साईटवर गेले ते.
साईटवर.
हो.
फोटो दारातच काढू.
घरना माझा मित्र.
ये राजू.
त्याच्या घरात शेजारीच एक एक पुढं पुढे पुढे पुढे.
ये. ते फक्त आपल्या विभागातून माहिती करून द्यायची होती.
चित्रे साहेबांकडे.
चला, तिकडे जाऊन माहिती.
या.
आरोग्य विभाग.
या.
मंगळाई कॉलनी.
सचिन.
या मॅडम, तुम्ही या इकडे.
या मॅडम, या.
इकडे, या इकडे. त्याची कामं. या इकडे.
नमस्ते मॅडम.
या
या की, या ना.
या पुढे तुम्ही.
दादाचं सहकार्य नमस्ते. सहकार्याची लागणार आहे आता. या मॅडम. प्रभाग क्रमांक एकोणीस मधून हेमलता सारखे. सहकार्य लागणार आहे नेहमी.
विकास, हा शहरी विकास. मला वाटतं इथंच सगळ्यांची आता विकास आराखडे तयार केले, ते इथंच आहे ना?
कुठं आलाय? कुठे?
आहे की?
हा, कुठे म्हटलं?
आपल्या इथं मुख्य मेन
या या.
मधले साहेब म्हणून.
या की सर, या.
मॅडम, या का?
या मॅडम. त्यांना द्या, सर.
हॅलो, आलो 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 आलो.
आता नवीन डी पी आर
आहे आता सोबत. हो.
होय.
आज नगरपालिकेत आम्ही सर्व टीम आपली आलेली आहे. खरं तर सर्वप्रथम छत्रपती आपला संपूर्ण महाराष्ट्राचा अखंड दैवत असणारा छत्रपती शिवरायांना मी प्रथम नमन करते. नगरपालिकेत आज प्रत्येक विभागाची आज सर्व अधिकाऱ्यांनी आम्हाला माहिती दिलेली आहे. मुळातच सगळ्या विभागाची माहिती घ्यायची होती. सर्व अधिकाऱ्यांनी, त्याचप्रमाणे तेथील जे कर्मचारी वर्ग आहे त्यांनी सगळ्यांनी आम्हाला छान इथं माहिती दिलेली आहे आणि थोडंसं आम्ही पण गुलाब पुष्प देऊन त्यांचेही आभार मानलेले आहेत. खरं तर नगरपालिकेचा किंवा आपल्या संपूर्ण सातारा शहराचा जो विकास आहे त्यासाठी या सर्वच अधिकाऱ्यांचं आणि कर्मचारी जे वृंद आहे त्यांची महत्त्वाची खूप मोठा सिंहाचा वाटा असतो. त्यामुळे त्यांचंही थोडंसं स्वागत केलेलं आहे आणि त्यांच्या साथीनं शाहूनगरवासी शाहूनगरचा संपूर्ण सातारा शहराचा विकास होणारच आहे. शाहूनगरवासियांनी आम्हाला साथ दिलेली आहे आणि आपल्या शाहूनगरचा संपूर्ण विकास तर करायचाच आहे. सर्वांगीण विकास करण्यासाठी या लोकांची सुद्धा मार्गदर्शन आणि मदतीची गरज आहे. त्यासाठी आज आम्ही संपूर्ण विभागाची तर माहिती घेतलेली आहे. आज प्रथम सर्व विभागाची माहिती घेतलेली आहे, परंतु स प्रथम दर्शनी पहिल्याच भेटीत सर्वच्या सर्व माहिती होईलच असं नाही, परंतु मोठी मोठी प्रथम दर्शनी माहिती घेतलेली आहे. हळूहळू हळू सगळ्या विभागाची नक्कीच माहिती होईल.